नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून. आज काल वंचित बहुजन आघाडीतर्फे RSS या संघटनेवर बंदी घाला. या संदर्भामध्ये RSSच्या कार्यालयावर प्रचंड असा मोर्चा काढला आणि त्या मोर्चास पोलिसांनी परवानगी नाकारली आणि मोर्चा RSS कार्यालयावर न धडकता मध्येच पोलीस आयुक्त यांना वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते आणि यातर्फे एक सुजात आंबेडकर यांच्या वतीनं एक निवेदन देण्यात आलं. पोलिसांना एक राजघटना देण्यात आली आणि भारतीय झेंडा तिरंगा देण्यात आला आणि सांगण्यात आलं की तिरंगा झेंडा या RSSच्या कार्यालयावर लावा आणि राजघटना द्या आणि RSSला सांगा तुम्ही राज्यघटनेप्रमाणे वागा आणि राजघटनेचा आदर करा. आणि सदर ठिकाणी सुजात आंबेडकर यांनी आपले मत व्यक्त करताना असं म्हटलं की हा जो मोर्चा आहे जो RSSच्या कार्यालयावर आणि औरंगाबाद येथेच का, त्याचं कारण सांगताना सुजात आंबेडकर यांनी सांगितलं की RSS ही संघटना नोंदणीकृत नाही आणि ही संघटना कर्नाटक सरकारमध्ये बंदी आहे RSS आणि ही संघटना औरंगाबादच्या एक शैक्षणिक संकुलनामध्ये आपली सदस्य नोंदणी करत होता आणि त्या ठिकाणी वंचित आघाडीचे कार्यकर्ते हे तुम्ही या ठिकाणी नोंदणीकृत नाहीत आणि धार्मिक गोष्टीचा प्रभाव शैक्षणिक क्षेत्रात करू नका, ही कायदेशीर मागणी करण्यास सांगून त्यांनी वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी RSSच्या तिथल्या कार्यकर्त्यांचा जो काही टेबल होता, नोंदणी करण्याचे साहित्य होतं, ते फेकून त्यांना तिथनं हाकलून दिलं. आणि त्यावेळी वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी एक गंभीर प्रकारचा म्हणजे फर्स्ट पार्टचा गुन्हा दाखल केला, एक गंभीर स्वरूपाचा नॉन बेलेबल गुन्हा दाखल केला आणि त्यामुळं वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते भडकले आणि त्यांनी पोलिसांना सांगितलं की जे घटनेत नाही, जे घटना मान्य करत नाही असे RSS जी नोंदणीकृत नाही आणि ती जर बेकायदेशीर कृत्य एखाद्या शैक्षणिक संकुलामध्ये करत असेल आणि धार्मिक प्रचार करत असेल तर त्याला आम्ही विरोध करतोय, त्यांच्यावर गुन्हे दाखल होणं गरजेचं असताना आमच्याच कार्यकर्त्यावर का, असा त्यांनी वंचित आघाडीच्या कार्यकर्त्यांनी पोलिसांना सांगितलं, परंतु वरून आदेश आला असेल असं लोकांना वाटलं. वंचित आघाडीच्या कार्यकर्त्यांना असं वाटलं की शासनकर्ती जमात ही आंबेडकरवाद न राबवता या देशामध्ये ब्राह्मणवाद राबवते आहे, या देशामध्ये धार्मिक ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न करते आहे आणि शासन यंत्रणा त्या दृष्टीनं कायदेशीर अंमलबजावणी न करता, जे जातीय तेढ निर्माण करतात या लोकांवर गुन्हे न दाखल करता कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी सांगणाऱ्याच कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल करतो. आणि याच्या निषेधार्थ वंचित बहुजन आघाडीनं आंबेडकरवाद या देशामध्ये कसा सक्षम होईल या दृष्टीनं एक धडक मोर्चा औरंगाबादच्या RSS कार्यकर्त्यांवर उभारला आणि जनतेने, ओबीसी जनतेने, आंबेडकरी जनतेने, विशेष करून दलित समाज या समाजानं मोठ्या संख्येनं या मोर्चात सहभागी होऊन एक वेगळाच आयाम दिलेला आहे. वंचित बहुजन आघाडी ही राजकीय संघटना आहे आणि या राजकीय संघटनेनं प्रथमच RSSला अंगावर घेतलेला आहे. RSSचे 100 वर्ष पूर्ण होतात. RSS ही कुठल्याही प्रकारची रजिस्टर नाही आणि असं असताना आज RSS वादी दिल्लीमध्ये म्हणजे केंद्रामध्ये सरकार आहे, राज्यामध्ये सरकार आहे आणि 10 वर्षापासून या देशाचं जे कारभार चाललेला आहे या राजघटनेला डावलून चाललेला आहे आणि गरीब शोषित येथील आदिवासी OBC समाजावर, अल्पसंख्याक समाजावर अन्याय करते आहे आणि पूर्णपणे या देशावर एक भांडवलशाही, लोकशाही, ब्राह्मणशाही राबवण्यात येते आहे आणि त्याचा फटका कुठे लोकशाहीला होतोय. स्वातंत्र्य, समता आणि बंधुता याला धक्का पोचतो आहे आणि सर्व लोक घाबरलेले आहे आणि हे लोक घाबरू नये. लोकांना ज्या काही पोलिसी बळाचा वापर करून शासन दमननीतीचा वापर करतो आहे हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि म्हणून सुजात आंबेडकर या वंचित बहुजन आघाडीच्या तर्फे प्रथमच वंचित आघाडीनं या देशामध्ये RSSच्या विरोधात एल्गार पुकारला आणि RSSच्या कार्यालयावर मोर्चा नेऊन एक सामाजिक क्रांती घडवलेली आहे आणि ब्राह्मणवाद या देशामध्ये समूळ उखाडण्यासाठी ब्राह्मणवादाच्या मुळावर घाव घालणं गरजेचं आहे आणि त्या दृष्टीनं सुजात आंबेडकरांनी हा घाला घातलेला आहे, हा आक्रमण केलेला आहे आणि त्याचे काय परिणाम होतील याची त्यांनी तमा बाळगली नाही. परंतु OBC समाज हा या दृष्टीने आता जागृत झालेला आहे. लोकशाही धोक्यात आलेली आहे आणि भांडवलशाही मोठ्या संख्येनं राबवण्याचं काम केंद्र सरकार आणि राज्य सरकार करत असल्यामुळे आणि OBCवर देखील अन्याय होत आहे. या देशामध्ये ब्राह्मण आणि नवबौद्ध हीच लोक जागृत आहेत, सुशिक्षित आहेत आणि बौद्धिकदृष्ट्या यांच्यावर बराच हे बौद्धिकदृष्ट्या प्रगल्भ आहे. परंतु या देशातील OBC त्या दृष्टीनं बौद्धिक आणि राजकीय दृष्ट्या जागृत नाही आणि या निमित्ताने OBC समाज आता कुठेतरी जाणीव झालेली आहे. हा मराठा समाज असेल किंवा ब्राह्मण समाज आहे, उच्चवर्गीय आहे, हे शासनकर्ती जमात आहे आणि हे आपल्यावर अन्याय करतायत, मंत्रिमंडळात आपल्याला घेत नाही, आमदार खासदार म्हणून आपल्याला तिकीट देत नाही. तर ही या दृष्टीनं ओबीसीना आता एक समजण्यासारखं आहे. वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून हा काही जो एल्गार मोर्चा सुजात आंबेडकरांनी उभा केलेला आहे त्याला भाविक ओबीसी आता साथ देतील असं एकूण चित्र आहे. कारण या देशामध्ये स्वातंत्र्य, समता आणि बंधुता हे राबवणं गरजेचं आहे. लोकशाही टिकली पाहिजे आणि भांडवलशाहीला कुठेतरी चाप बसला पाहिजे. म्हणून आंबेडकरांनी जो काही मोर्चाद्वारे RSS संघटनेच्या वतीनं RSS संघटनेला सांगितलं, तुम्ही भांडवलदारांच्या आरी जाऊ नका, हे याच्यामध्ये RSSला देखील त्यांनी संदेश दिलेला आहे. आणि देशामध्ये धार्मिक ध्रुवीकरण करण्यास जे काही खुलेआम चाललेलं आहे ते कुठेतरी शासकीय यंत्रणेने रोखावं अशी एकूण अपेक्षा आहे. क्रिया प्रतिक्रिया तशा प्रकारे आंबेडकरांनी, सुजात आंबेडकरांनी हा काढलेला मोर्चा या दृष्टीने बघण्यात यावा आणि ओबीसी समाज, मागासवर्गीय समाज, SC ST, आदिवासी समाज किंवा अल्पसंख्याक समाज या दृष्टीनं आंबेडकरांच्या आंदोलनाचा एक सकारात्मक दृष्टिकोन घ्यावा आणि त्याची देशाची लोकशाही कशी सक्षम होईल आणि वंचित बहुजन आघाडीकडे लोक आपल्या मतांचा कशा प्रकारे झुकतील हे आता पाहण्यासारखं आहे. या संदर्भात आपलं कॉमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.